सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शहापुरात भारंगी नदीच्या प्रवाहात अनेक वाहने गेली वाहून, नदीपात्रात केलेल्या अतिक्रमणाचा फटका. शहापुरात सहा जुलै रोजी रात्री झालेल्या मुसळधार पावसात भारंगी नदीला पूर येऊन नदीचे पाणी परिसरातील गुजराती बाग व इतर परिसरात पसरल्याने सर्वत्र पूरस्थिती निर्माण झाली होती. येथील अनेक घरांमध्ये पुराचे पाणी घुसल्याने नागरिकांची पहाटेच्या वेळी एकच तारांबळ उडाली होती. इमारतींच्या परिसरात पार्किंग केलेली अनेक चारचाकी तसेच दुचाकी वाहने पुराच्या पाण्यात नदीपात्रात वाहून गेल्याने वाहक मालकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. पोलीस पथक, रेस्क्यू पथक यांच्या मदतीने नुकसानग्रस्त काही वाहने काढण्यात आली असून इतर बेपत्ता वाहनांचा शोध सुरू आहे. रात्रीच्या वेळी ढगफुटीसारखा प्रकार झाल्याने सकाळीच ओसरलेल्या पाण्यामध्ये होत्याचे नव्हते झाल्याचे दिसून आले. भारंगी नदीपात्रात डावीकडे पर्यटन उद्यान तर उजवीकडे संरक्षण भिंतीच्या नावाखाली भला मोठा रस्ता नगरपंचायत प्रशासनाने परवानगी देऊन केल्याने नदीपात्राच्या प्रवाहाची जागा निमुळती झाली असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी करत सकाळपासूनच नुकसानग्रस्त रहिवाशांनी भारंगी नदीच्या पुलावर ठिय्या घातला होता. नदीपात्रातील अतिक्रमण तात्काळ हटविणे, नुकसानग्रस्त बाधित नागरिकांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, तसेच नदीपात्रात झालेला गणेश घाट उद्यान आणि संरक्षण भिंतीच्या नावाखाली करण्यात आलेला रस्ता तात्काळ निष्काळित करून भारंगी नदीचे नदीपात्र तात्काळ मोकळे करावे आणि अवैध बांधकामांना परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी आंदोलकांनी दिवसभर भारंगी नदी पुलावर ठिय्या आंदोलन केले. या प्रसंगी शहापूर तहसीलदार कोमल ठाकूर, शहापूर नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवराज गायकवाड, आमदार दौलत दरोडा, माजी आमदार पांडुरंग बरोरा, सामाजिक कार्यकर्ते संतोष विशे, कळंबे बोरशेती ग्रामपंचायत उपसरपंच अविनाश किरपण, स्वप्नील भोईर यांनी घटनास्थळी उपस्थित राहून नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. भारंगी नदी परिसर शहापूर नगर पंचायत हद्दीमध्ये येत असल्याने नदीपात्रात करण्यात आलेल्या अनधिकृत बांधकामाबद्दल आंदोलकांनी नगरपंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवराज गायकवाड यांना चांगलेच धारेवर धरले होते. अतिवृष्टीचे कारण देणाऱ्या अधिकाऱ्यांना स्थानिक नागरिकांनी यापूर्वी अतिवृष्टी झाली नाही का असा सज्जड प्रश्न विचारत प्रशासकीय अधिकाऱ्यांची बोलती बंद केली.
याशिवाय शहापूर तालुक्यातील किल्ले माहुली परिसरातील नव्याने बांधलेल्या रस्त्यावरील पूल या पाण्याच्या प्रवाहाने पूर्णतः वाहून गेल्याने येथील नागरिकांचा दळणवळणाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. तर शहापूर किन्हवली ते किन्हवली मुरबाड व डोळखांब येथे ये जा करण्यासाठी एक किलोमीटर अंतरावर असलेल्या घोरपडी नदीवरील पूल काही काळासाठी पाण्याखाली गेल्याने या रस्त्यावरील वाहतूक जवळपास तीन तास ठप्प झाली होती. शहापूर बाजारपेठेमधील शांताराम कॉम्प्लेक्स या इमारतीच्या परिसरात पावसाचे पाणी घुसल्याने अनेक दुकानातील मालमत्तेचे नुकसान झाले आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.